तेजस पिटकूर यांनी मालचन घेतलेला आहे प्रथम क्रमांकासाठी आणि द्वितीय क्रमांकासाठी लढा देत आहे आपला भाविक भाटे. आणि बघू शकता एक सुंदर चुरस इथे पाहायला भेटणार आहे. वर सगळे प्रोत्साहन देताना हे बघा, शाबास, येऊन दे, चालाव पुरा गेले होते चालाव. आणि यांचे चुरस एकदम खतरनाक चुरस तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. दोन्ही पण एकदम सरळ रेषेतला आहेत. हे बघा आणि पण आहेत आई माऊलीचा खास. नमस्कार मंडळी, मी Manish Patil पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी सर्वांना गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी आज आपल्या गावामध्ये कोर्लई गावामध्ये थर्माकोलपासून बनवलेल्या होड्यांच्या शर्यत आहे छोट्या मुलांच्या. आणि दुसरा दिवस गुढीपाडव्याच्या दुसरा दिवस कुंडलिका खाड्यातला असतात, ते मोठे यात्रा असतात, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओतला दिसणार आहे. सकाळचा टाईम आहे, सकाळचे आता वाजलेले आहेत साडेनऊ वाजलेले आहेत. आणि आपण यामा मित्र तीन मित्र आहेत आणि नवीन नवीन होड्या अशा बनवल्यात. काय तर नवीन तुम्हाला यामध्ये व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. होडीचं नाव आहे यामा आणि खतरा. तर त्या होडीजवळ आपण आलो आहे. त्यानं बनवण्यामागे तीन चार दिवस गेलेत सलग, रात्रंदिवस करून त्याने होडी बनवली. दाखव पाठी, पाठी दाखव पाठी, हां दाखव. हां हे बघा यामा होडी, हे बघा आता शिर त्याने खाली केला. आणि आता आपण जाणार आहोत थोड्याच वेळातला एक बारा साडेबारा वाजता शर्यतींना सुरुवात होणार आहे. आणि यामध्ये जास्त स्पर्धक नाही, गेल्या वर्षी चार होते, यंदा तीन आहेत असं म्हण म्हणतात. तर चला थोड्या वेळाने छोट्या मुलांच्या थर्माकोलपासून बनवलेल्या होड्यांच्या शर्यती बघणार आहोत कोर्लाई या गावातील. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मग होडीजवळ आपण आलेलो आहे आणि एक नंबर कवट्या बिवट्या काढलेल्या आहेत. डोलू काय डोलू फोरलोट आहे जो हा खतरा दाखवला, म्हणजे जो कोण बाजूला येईल नाही आणि पैसो खतरा आला आहे. आणि या होड्या बनवल्या यांची खूप मेहनत आहे, दोन तीन दिवस तरी यांना गेले असतील सलग. आणि या तेजस आहे वाटते, आयुष्य तेजस भाई गेले मागील वर्षी तुम्ही बघितलेलं नंबर आलेला आपला कोली रायडर आहेत. नाव चेंज केलं काय?
हा, एका ग्रुपचे तीन जायले. हा, एक नंबर एक नंबर. म्हणजे तीन मित्र आहेत, तिघांनी पण वेगवेगळ्या प्रकारचे नावं ठेवलेले आहेत. मग त्यातला कोहली रायडर असतील, यामा, खतरा, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आता आता मज मजा मस्ती पण दिसणार आहेत. एक आपल्या गावातली परंपरा. आणि मागील वर्षी चार घटकं होती, यंदा तीन आहेत. अजून त्यांचं घटकांचं काम चालू आहे, बघू शकता. तेजस तेजस. तर मंडळी बघू शकता, मस्तपैकी थर्माकोलपासून घटक बनवलेलं आहे आणि हे बनवायला भरपूर टाईम लागतो आणि खूप मेहनत देखील आहे यामध्ये. तुम्ही बघू शकता, जशी आपली होडी असते त्याच प्रकारचा घटक थर्माकोलपासून घटक रेडी झालेला आहे. यामध्ये त्यांची मेहनत देखील आहे आणि तीन ते चार दिवस यासाठी खूप मेहनत केली आहे पोरांनी. तर चला आता शर्यती निघणार आहे थोड्या, सकाळचा टाईम आहे. सगळ्यात मेन गेम आहे तो याच्यावर आहे. बघा, ही मधली काठी दिसते ना, त्याच्यावर गेम आहे. त्याच्यावर शेर हातारला की वाऱ्यानुसार तो पळणार. तर चल, फायनली आलेलो बंदरावर आणि सग सगळ्या होड्या एकदम नटलेल्या आहेत. हार, फुलं, पताके, झेंडे लावून मस्तपैकी नटलेले आहेत. चला थोड्याच वेळात आता शर्यतींना पण सुरुवात होणार आहे, ते पण यामध्ये आपण कव्हर करूया. त्यासोबत आहेत उपेंद्र भाऊ बलकवडे. नमस्कार. गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, तसंच नव हिंदू नववर्षाच्या देखील हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा नवीन वर्षाच्या, हिंदू वर्षाच्या सर्व सर्वांना शुभेच्छा. आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी थर्माकोलच्या छोट्या होड्यांच्या से सिडाच्या होड्यांच्या स्पर्धा आयोजित करत आहोत आणि केले आहेत.
बंद कर, बंद गाडी बंद कर.
ह्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पाच हजार रुपये रोख रक्कम आणि आकर्षक ट्रॉफी असेल, तसेच द्वितीय क्रमांक तीन हजार प्लस आकर्षक ट्रॉफी असेल आणि तृतीय क्रमांक दोन हजार आकर्षक ट्रॉफी असेल. ही स्पर्धा ह्या स्पर्धेसाठी कोर्लई कोळी समाज संघटना यांनी मदत केलेली आहे. त्यांनी दोन नंबरचं पारितोषिक दिलेलं आहे. तसेच ह्या स्पर्धेचं आयोजक स्वतः मी आहे आणि ही स्पर्धा मी माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ दत्ताराम मायाबलकर यांच्या स्मरणार्थ ठेवलेली आहे आणि ही अखंड चालू राहील. ह्या जशी यावर्षी आहे, गेल्या वर्षी झाली, ही कंटिन्यू पद्धत आहे ती चालूच राहील. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आता स्पर्धक किती आहेत यातला? गेल्या वर्षी चार होते, यंदा कमी आहेत का?
ह्या वर्षी कमी आहेत थोडे.
हां, कारण कारण ते थर्माकोलचा.
थर थर्मोकोलचं जर हे आलं तर आम्ही पुढे विचार करू, आणखी याच्यामध्ये काही सुधारणा करून दुसऱ्या पद्धतीने करता येईल असे.
हां,
आणि तरी पण तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप वेळ झालेला आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा. तर मा मा मी पण आजारी आहे, श्रीवर्धनवरून कालच आलो आहे, ताप थंडी सर्व आहेत. पण एक आपल्या गावाची जी परंपरा आणि आपल्या गावातली जी मजा असते ती वेगळीच असते, ते मी दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. तर चला, एक वाजून गेले, थोडा टाईम झाला ना, सुरू होणार आहे.
हां, आता लगेच सुरू होणार आहे स्पर्धा.
चला.
फायनली आता एक घटक आलेला आहे, प्रथमेश पाटील यांचा घटक आहे आणि सगळे आपले मित्रमंडळी जमलेत. आता हळूहळू घटका येणार. मुलांच्या शर्यती कोर्लई गावातील कशा असतात ते या दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. आता त्या साईडला जातील, तीन घटक आहेत फक्त. आणि आता दुसरा घटक आला आहे तेजस पिटकूरचा, मगाशी तुम्ही बघितलाच असणार. आणि तिसरा घटक पण आलेला आहे, तिघांची पण उपस्थिती झालेली आहेत. हे हे घटक कोणचा आहे रे? आणि भाविक आहे, भाविकचा घटक आहे आणि सर्व मंडळी आहेत. आता तीन घटकं इथे आलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता शर्यतींना सुरुवात होणार आहे. कोर्लई गावातील थर्माकोलपासून बनवलेल्या होड्यांच्या शर्यती. उपेंद्र भाऊ आहेत, नमस्कार. नव्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
हा मधोमध मारला तर सुब्रीपणान बोलतो. याचा उपयोग असा की आपली जी होडी असते थर्माकोलपासून बनवली ती एकदम स्ट्रेट सरळच्या सरळ आहे, एक साईड वन साईड जाणार नाही. तर चला त्यांना पण आपण मदत करूया थोडी. आणि सगळे पार्टिसिपेट तयारीत आहेत, सगळे तीन घटकं आहेत. चला घटका बिटका निघालेले आहेत. आणि या साईडला तिन्ही पण घटकं आलेले आहेत, सिरप त्यांच्या हातातले आहेत. आता आपण कुठल्या तरी होडीतला जाऊ. पोरा गेली पुरा आणि मी गेलो पा पाठी. तर चला या होडीतला आपण जाऊ. यांच्या चौलकराचे सगळे आपले मित्रपरिवार आहेत, त्यांच्या होडीतला जाऊ आणि मग पुढची प्रोसेस मी दाखवणार आहे. आता घटका सुटायला थोडा टाईम आहे. पण आलेत आपले सौराज, अरे ऋतिक,
मला वाटतं स्पर्धेसाठी क्रमांक आहे
ऋतिक जय, आपले सगळे सबस्क्रायबर आहेत भेटलेले आहेत. आणि ऋतिकने कोणता तरी यामा आणलाय. हे कोणता यामा आणलेला आहेस?
स्पर्धा सुरू होण्याआधीच बक्षिसास पात्र ठरलेलं, त्यामुळे खूप चांगला क्षण आहे हा.
चला आता व्हिडिओला पण आपण सुरुवात करूया, जास्त बोलत राहणार नाही.
बघा, पहिली स्पर्धा अशी आहे की कोणीही स्पर्धेच्या स्पर्धेत हारणार नाही.
कृष्णाचे वडील आहेत आपल्यासोबत, कृष्णा भाऊ आहेत. योगेश्वर प्राप्ती बोटीमध्ये आपण आलेले आहेत आणि थोड्याच वेळात शर्यतींना देखील सुरुवात होणार आहे. समोर दिसतात सिरांच्या होड्यांच्या शर्यती, आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. चला बघूया ना. आणि समोर दिसतंय कोरलाईची कमलावती बोट, आत्ताच प्रॅक्टिस करून आली, बघू शकता तुम्ही. चला
लक्षात ठेवायचा, पताका वाजवले तर स्पर्धा सुरुवात होईल.
कमलावती बोट आता नुकतीच प्रॅक्टिस करून आली, बघू शकता तुम्ही. आणि उद्या आहे तो गुढीपाडव्याचा दुसरा दिवस, जल्लोष असणार आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याचा दिवस कोर्लई गावामध्ये शर्यती असतात छोट्या मुलांच्या. आणि सक्षम बाजूला. आणि फटाके पण वाजलेले आहेत. कमलावती बोट आपली गावात आलेली आहे आणि स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. आणि आत्ताच बार वाजलेला आहे आणि स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. मध्ये पण आणि वाव सुटलं उपारसी.
आणि शर्यती बघण्यासाठी पब्लिकची गर्दी बघा, एक नंबर. हे बघा सगळ्याची होड्या काढल्यात एकदम. आणि ऋषिकेश इन्स्टा स्टार बघू शकता प्रोत्साहन देताना. चालव चालव. बघू शकता तुम्ही तीन नंबरला तेजस पिटकूर, दोन नंबरला आहेत प्रथम आणि एक नंबरला आहेत भाविक. तर वाऱ्याच्या दिशेने ते जसं वारा भेटेल तसं ती होडी पुढे पुढे जाणार. चला कंटिन्यू करू. प्रोत्साहन देताना मित्रांना.
नेमो समोर आहे तुझ्या, नेमो समोर आहे देख भाविक.
आणि नेमा आहे तो समोर आहे, हे दोन नंबरसाठी लढत देताना आणि एक नंबरचा तेजस पिटकूर यामा यामा गेलाय दूर. चला बरोबर आहे. आणि समोर होडीच्या समोरा समोरच दिसतोय तो बावटा.
बरे नेमो समोर आहे भाविक, नेमो समोर आहे.
त्यांना नेमा दिसला ना त्यामुळे त्यांची पण गडबड झाली, पण चालेत बरोबर चाललेत. येऊन द्या उपाशी भाऊ
हा बरोबर आहे, बरोबर आहे महेश. हे जरा लाग, जरा लाग महेश, लाग जरा भाई, बरोबर आहे.
एकदम. हा हा आणि प्रोत्साहन देताना आपले मित्रमंडळी.
ए महेश जरा वर माशीला वर जरा नाकाच्या एरिया माशीला गेला का आजी बाजू असतो.
आणि हा बावटा नेमा आलेला आणि नेमाला प्रथम क्रमांक साठी आता गेलाय तो तेजस पिटकूर आणि समोर दिसतो तो नेमा. आणि मला वाटते आता त्यांनी जवळजवळ पार केलेला आहे नेमा. हा आणि मालचन घेतलेला आहे आता बघूया. वारा खूप आहे आणि मी बसलो नालीत, जर नालीशी पडलो नाही का मी पुन्हा हेटला नाही, फोन पुन्हा हेटला डायरेक्ट पाण्यात.
आणि मालचन घेतलेला आहे तेजस पिटकूर यांनी मालचन घेतलेला आहे प्रथम क्रमांकासाठी आणि द्वितीय क्रमांकासाठी लढा देत आहे आपला भाविक भाटे. आणि बघू शकता एक सुंदर चुरस इथे पाहायला भेटणार आहे. प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो. आणि तीन नंबर एकदम पाठीवर आलेला आहे. चला अंतर बघा, जबरदस्त अंतर आहे. चालाव पुढे गेलो ते चालाव, एक नंबर. आणि होड्या मध्ये मध्ये घालू नका, एक विनंती आहे सर्वांनी, होड्या मध्ये मध्ये घालू नका. एक प्रोत्साहन द्या आपल्या माणसांना, आपल्या गावातील परंपरा कायम टिकण्यासाठी. हा आणि दोन नंबरसाठी वलसा घेतलेला आहे भाविक याने
ए दमन सोड, दमन सोड, आरामात घे. ए तो बे लागू नको दमन महेश. हा घे, घोस घे, घोस दाबून घे, घोस दाब, घोस दाब.
आणि घोष दाबायला लागते, वेगवेगळे पद्धती आहेत. बघू शकता एकदम तो झोपला एकदम.
अरे भरून घे, भरून घे महेश. ए, लागू नको अजिबात. हा लागू नको, लागू नको, झोप झोप.
आणि दोन नंबरसाठी लढत लढा देताना भाविक महेश.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, झोप, लागू नको महेश. त्याला येऊन दे आधी, त्याला येऊन दे. ए तो बी अरे ते येरो इसलो एकदम.
सावकाश, वारा खूप असल्यामुळे वारा खूप असल्यामुळे पलटी पण होऊ शकतो.
ए महेश आता घे. ए जमेला खराब खरा होता भाविक. एक महेश काय करतेस? घटक समोर आहे, खराब आहे जवळ तुझ्या घटक, काय टेन्शन ना. भाविक वरती तर ए सक्षम जवळ नको, बरोबर. हा वरती तर हे जवळ नको तू जाय महेश. अक्कल माझे मीटर अक्कल ना तुला ये ना ते आनंद करतेस.
यो पिसरलो यो पिसरलो, ए याला धारा रे, याला याला ए याला पाण्यात टाका, ए याला पाण्यात टाका, याला याला टाका पाण्यात.
अरे भाविक ना घटक.
<laughs> जाम बोलते यो बिचारे करतात मेहनत. स्पर्धा म्हटल्यावर हार जीत होणारात. आणि दुसरं गेलं कालवा करायला, तीन नंबरचा गटा गेला कालवा करायला काशावर. तर मंडळी गावातला जी मजा असते ना ती वेगळीच असते. जे पोरं असतील मोठी बारकी माणसं सगळी शर्यती बघायला आलेत. वारा खूप असल्यामुळे त्यांचे पण धावपळ झालेले आहे मंडळी, बघू शकतात. नुसतं गटाक चालवणं पण हे नाही, तर त्यासाठी खूप मेहनत देखील त्यांची आहे. आणि एक सर्वात म असतं तो अनुभव, ते प्रोत्साहन देताना काही आपले गावकरी खास होड्या काढल्यात, कोणी गटका काढली, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. आणि हे बघा हा सेम सेम आहे, एक एक नंबरसाठी दोघांची पण सेम सेम आहेत. समोर दिसतोय तर तेजस पिटकूर आणि डाव्या साईडला आहे तो भाविक भोई.
तुझवर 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 तुझवर
आणि बोंबलताना काही मंडळी देखील दिसत आहेत. आणि दोघांचं अंतर तुम्ही बघू शकता, हे बघा अंतर बघा, सेम सेम अंतर आहे. हा एका सेम रेषेतच दिसतात ते. आता बघूया कोणाचा नंबर येत आहे. हार जीत आहे, तीन स्पर्धक आहेत यामध्ये आणि एक नंबर दोन नंबरसाठी लढ लढत देताना
जाईल जाईल आपला जाईल.
आणि वारा आता किल्ला आड आल्यामुळे वारा पण आता कमी होणार. आता सर्व हाताचा खेळ आहे, हातामध्ये आहे ती फाटी आणि फाटीच्या साहाय्याने खेचलं जाते. आणि एक नंबरसाठी पुढे घटक आहे तो बघू शकता तुम्ही. पुढचा घटक आहे तो
अरे तिकडे
तेजस पिटकूरचा आणि दोन नंबरसाठी लढत आहे तो भाविक भाटे.
वर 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 वर
वर सगळे प्रोत्साहन देताना हे बघा, शाबास! येऊन दे, चालव, पुरा गेले होते चालव.
जाऊ दे जाऊ दे फास.
आणि यांचे चुरस एकदम खतरनाक चुरस तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. दोन्ही पण एकदम सरळ रेषेतला आहेत. हे बघा
वर वर वर
आणि चाल चालला चालला गटक चालला चालव.
वर वजन.
तुरस रंगलेले आहे.
दोघांमध्ये चुरस चुरस एकदम. हा बघा समतोल आहे एकदम. अति ल तटीची लढत. हा तेजस पिटकूरचा घटक दिसतोय.
ए फाट इकडे धर, इकडे धर.
भाविक भाटे द्वितीय क्रमांकावर चालत असताना
ए अरे पुरा घटक आहे, अरे पुरा घटक आहे.
नाही,
जम तेम घटक वाचलाय.
मरू दे यो का असा दरिद्र.
काही होऊ शकते.
ए असती
आणि तिथे चाल तुटलेली आहे, छोटी होडी अडकालेली
जाऊ दे जाऊ दे, असती असती ना.
आई आया छोटी होडी आडवी आली. शा घटक आला भुताचा.
भाविक
गेले गेले सावकाश सावकाश सावकाश.
वर वर वर
आणि प्रथम क्रमांक सरळच्या सरळ रेषेतला गेलेला तेजस पिटकूर.
अतिशय वेगाने फिनिशिंग लाईन येत असताना दोन होड्या जबरदस्त चुरस पाहायला मिळत आहे. जशी बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये चुरस असते,
हा जशा बैलगाड्यांच्या शर्यत आहेत तशी चुरस पाहायला तुम्हाला इथे भेटणार आहे.
जसे उद्या ज्या कुंडलिका खाडीमध्ये ज्या होड्या स्पर्धा होणार आहे त्याची मिनी स्पर्धा म्हणून स्पर्धा होते आणि
आणि उद्या कुंडलिका खाडीमध्ये जो जो गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसात असतो ते कुंडलिका खाडीमध्ये ते मोठ्या होड्यांची शर्यती असतात. दोघांमध्ये एकदम चुरस, थोडा आट अटकला इथे घटक.
टप्प्यात आलेली आहे.
आणि एक नंबरसाठी पुढे गेलाय तो तेजस पिटकूर.
बघत आहे की भाविक, तेजस की भाविक.
हे शाबा भाविक.
आणि द्वितीय क्रमांकाची होडीची आहे ती खूपच लांब आहे.
अद्याप
त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते लांब आहे.
अरे वर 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 काय
एकदम
आवारी धरते सब पाठवर.
आणि एक नंबरसाठी गेलेला आहे तेजस पिटकूर आणि दोन हा एक नंबरसाठी आणि दोन नंबरसाठी
असू दे काय असू दे.
अजून शर्यत संपलेली नाही.
भाविक.
प्रथम क्रमांक घेतोय लाल बावटा की हिरवा शर्टा
लाल बावटा की
ए चालेल चालेल शाबाश.
त्यांचे फिरावणारेच नाव
चालेल. तेजस पिटकूर याचा प्रथम क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांक आहे भूष भाविक भाटे.
यम नशीब नाही, यामा नाव आहे यामा.
थोड्यासाठी शर्यती झाल्यानंतर समोर दिसतो कासा, त्या कासाला एक वलसा मारायला लागतो. एक जुनी परंपरा आहे, वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा आहे. तर आपण पण आता वलसा मारणार आहोत. इतर तुम्हाला बोटी पण दिसत असतील वलसा मारताना. समोर दिसतो तर कासादेव बरोबर पाण्याच्या मधोमध आहेत आणि गावात इतर जे बोटी फिरण्यासाठी गेलेल्या ते वलसा मारताना दिसत आहेत.
मुहूर्तावर दरवर्षीप्रमाणे यंदा देखील श्री उपेंद्र दत्ताराम बलकवडे यांनी त्यांचे वडील कैलासवासी दत्ताराम बलकवडे यांच्या स्मर स्मरणार्थ या थर्माकोलच्या शिड्यांच्या होड्याच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवत होतो म्हणजे तेजस पेटकर, त्यांच्या होडीचं नाव होतं खतरा आणि यामा. द्वितीय क्रमांक मिळवत होतो म्हणजे महेश भेबोर भोबर यांचा संघ, त्यांच्या होडीचे नाव होते हंटर गँग. आणि तृतीय क्रमांक मिळवते पाटील अँड कंपनी, त्यांच्या होडीचे नाव होते पाटील सगळ्यात भारी. अशा प्रकारे या तिन्ही होड्यांनी या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये सगळेच विनर झालेले आहेत, कोणीही हरलेले नाहीत. ऑल विन असे त्या स्पर्धेला नाव द्यावं लागेल. आणि दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात स्पर्धा होत असते. तर उपेंद्र बलकवडे हे स्पर्धा आयोजित करतात, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. तर फायनली मंडळी आपले शर्यती करून झालेले आहेत आणि आपले गावातले दादा आहेत आपले शरद बोरकर दादा, यांचं गेस्ट हाऊस देखील आहे, तेज गेस्ट हाऊस, आपल्या जवळच कोर्लाई किल्ल्याच्या बाजूलाच. तर चला गेस्ट हाऊस कसा असतो तो तुम्हाला मी दाखवतो. आणि बघू शकता सर्व बाल्कनी वगैरे आहे आणि यांच्या बाल्कनीतून हे बघा व्ह्यू बघा, डायरेक्ट समुद्र. समोर दिसतो तो कोर्लाई किल्ला आणि समुद्र. आणि तुम्हाला जर काशीदला जायचं तर बायपास रोड काशीदला तुम्ही जाऊ शकता. तर आता रूम बघूया यांचे, चला. आणि मस्त फॅमिली असतील सर्वांसाठी असं एकदम थंड बघा रूम भारी आहेत एकदम. पाठोपाठ बघू शकता, हे बघा एकदम मस्त म व्ह्यू बघू शकता, एकदम जवला बिवला मस्त आलं सुकलेलं समोर दिसतो तुम्हाला. बाथरूमची देखील व्यवस्था सर्व आहे, संडास बाथरूम सर्व टोटल आहे ते.
आणि कोणी इच्छुक असतील तर मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तुम्ही येऊ शकता. ओके, धन्यवाद. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा. तर फायनली मंडळी, तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ होता गुढीपाडवा स्पेशल. आपल्या कोर्लई या गावामध्ये थर्माकोलच्या भुसापासून शिराच्या होड्या बनवल्या जातात, त्याची स्पर्धा तुम्ही बघितली. तर ही छोटासा प्रयत्न केलेला दाखवण्याचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आणि कोण इच्छुक असतील ते शरद भाऊंचा मी नंबर देणार आहे, बोरकर भाऊंचा, यांचा रूम आहेत, तर कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, व्हिजिट करा. आणि मात्र पंधराशे ते दोन हजार याच्या आतमध्ये तुम्हाला रू रूम उपलब्ध भेटून जातील. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओसाठी भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये.